पी गॅस आहे आणि एच पी गॅसच्या एक्झॅक्ट बाजूला गुप्ते रोडला हे मोरया कला केंद्र आहे. यांचा ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. सो फ्रेंड्स, तुम्ही जर इथे कुठे जवळ राहत असाल तर ह्यांच्याकडून मूर्त्या घेऊ शकता. खूप छान छान मूर्त्या आहेत. बघा, श्री मोरया कला केंद्र हा त्यांचा ॲड्रेस आहे, फोन नंबर आहे, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण आलो आहे यांच्या शॉपमध्ये आणि हे बघा, छोट्या छोट्यापासून मोठ्यापर्यंत मूर्ती आहे. ही अगदी छोटी मूर्ती आहे, ही बघा. आणि ही मूर्ती खूप छान आहे बघा, सुंदर एकदम, म्हणजे ते गणपतीचं स्वरूप आहे तेच. मला ही मूर्ती खूप आवडली, खूप छानच आहे.
टच नको करू.
आता आर्यन तुम्हाला पुढे दाखवेल सगळ्या मूर्त्या एक एक. तर जर तुम्हाला मूर्ती आवडत असेल तर ह्यांच्या कॉन्टॅक्ट नंबरवर दिला आहे मी तुम्हाला, डिस्क्रिप्शनमध्ये देईन ॲड्रेस, तुम्ही त्यांना कॉल करू शकता.
गो.
नमस्कार, हे शॉपचे ओनर आहे.
नमस्कार ताई.
तर ह्यांचं दुकान तुम्ही जरा ॲड्रेस सांगा तुमच्या दुकानाचा.
माझं हे जे शॉप आहे ते गुप्ते रोडला आहे, एच पी गॅस ऑफिसच्या बाजूला. श्री मोरया कलाकेंद्र हे आपल्या दुकानाचं नाव आहे आणि H P gas office Anand Bazaar समोर तुम्ही असा ॲड्रेस सांगितला की कोणीही तुम्हाला इथपर्यंत पोहोचवणार.
सो माझी अशी इच्छा आहे की आपल्या मराठी माणसाला आपण प्रोत्साहन देऊया, कारण इथे डोंबिवलीत मला आवडलं की मोस्ट ऑफ आपली मराठी माणसं आहेत, तर त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे. तर माझी अशी इच्छा आहे पर्सनली की यांच्याकडे मूर्त्या खूप छान आहेत, एक सो एक आहे, एकापेक्षा एक. एक एक मूर्ती बघत जाल ना तर तुम्हाला ही घेऊ का ती घेऊ असं होईल, कन्फ्यूज होईल, कारण मूर्त्या एवढ्या छान आहेत, अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्याच मूर्त्या खूप भारी आहेत. तर तुम्ही एकदा खरंच व्हिजिट करा जर डोंबिवलीला राहत असाल कोणी तर. आणि ह्यांच्या दुकानात कंठ्या, बाप्पाचे दागिने सगळंच अवेलेबल आहे आणि तुम्हाला मी दाखवेनच व्हिडिओमध्ये पुढे. तर तुम्ही त्यांना प्लीज सपोर्ट करा, आपल्या मराठी माणसांना आपण पुढे आणलं पाहिजे. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मग ही बघ, ही बघा, ही पण मूर्ती मोठी मूर्ती आहे, छान आहे बघा. आर्यन दाखवतोय तुम्हाला एक एक मूर्ती. आणि मला पर्सनली खूप ही मूर्ती आवडली आहे. ही व्हाईट मूर्ती आहे, खरंच खूप छान वाटते. गणपती बाप्पाचं ओरिजिनल केशरी कलर, गंध खूपच मस्त भारी वाटतंय. आणि ही बघा त्याच्या बाजूला जी आहे ना त्याची वर्क केलेली मूर्ती आहे. हे बघा, पूर्ण डायमंडचं वर्क केलंय, एवढं छान वाटतंय. म्हणजे बघा पूर्ण दागिने अलंकाराने सजलाय हा गणपती. बघा ही थर्ड मूर्ती, खूप मूर्ती आहेत छान छान. खरंच या दुकानाला एकदा तुम्ही व्हिजिट करा, तुम्हाला पण माझ्यासारखं कन्फ्युजन होईल कोणती मूर्ती घ्यावी. लहान मूर्त्या पण खूप रेखीव आहेत. एक एक मूर्ती ना बोलकी आहे गणपती बाप्पाची, जणू ते आपल्याशी बोलते असंच एक एक मूर्तीचं रूप आहे. ही बघा आसनावर विराजमान आहे. तर या वरचा जो रॅक आहे ना, ह्या त्यांच्या बुक झाल्यात मूर्त्या.
त्याच्यामध्ये
सो तुम्ही फ्रेंड्स लवकर या इकडे, व्हिजिट द्या ह्या शॉपला. तर तुम्हाला पण अशी छानशी मूर्ती, ह्या बघा ह्या सगळ्या बुक झालेल्या मूर्त्या आहेत त्यांच्या. आम्ही आता ज्या तुम्हाला दाखवते ह्या लेबलवाल्या मूर्त्या, ह्या सगळ्या बुक झालेल्या आहेत. ही बघा, ही पण मूर्ती कृष्णाची, ही आर्यनला आवडली आहे.
ही वाली मला सगळ्यात जास्त आवडली.
कृष्णाचा अवतार आहे बघा. ह्याची मुरली येणार का आता? आहे ना बास.
हा, बासरी आपल्याला बाकी आहे.
हे बघा ह्या फ्रेंड्स बासरी ठेवायची आहे इथे. सो ही पण मूर्ती बुक झालेली आहे.
ती पण बुक झाली.
हा, ह्या सगळ्या ज्या आता दाखवते लेबलवाल्या ज्या त्या बुक झालेल्या आहेत. हम्म, तिची हाईट थांब थोडीशी
माझी पण मला.
खाली बघा बाप्पा,
मम्मा, तुला कोणती आवडली?
त्याच्यात ही आवडली, ही पण बुक झाली.
ही वाली आवडली.
जेवढ्या हे तेवढ्या बुक झाल्या.
ही पण बुक आहे, तिथं सजवणं ज्यांचं त्यांच्यासाठी आपण लेबल लावले आहे, ती पण बुक आहे.
ही वाली हा
हा, ती पण बुक आहे सगळ्या. एक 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 आपण सजवणं त्यांचं काम चालू केलं आहे.
बरोबर. हा, पाण्याचं असेल त्यांच्यासाठी छान आहे.
त्यांना एकदम छान वाटतं.
आमची स्वरा बनवते व्हिडिओ. स्वराला पण गणपती बाप्पा हे खूप आवडले है ना स्वरा?
हम्म.
कोणती मूर्ती तुला जास्त आवडली?
मला ही वाली.
हम्म, बाल गणेश आवडलेत स्वराला, स्वरासारखेच. हे बघा, हे वर्क किती छान केलंय गणपती बाप्पाचं, मुकुटाचं काम सगळ्या मूर्तीवर रेखीव काम आहे अगदी प्रॉपर. श्रीकृष्णाचा अवतार आहे. खूप छान छान मूर्त्या आहेत आणि बहुतेक त्यांच्याकडे मूर्त्या बुक पण झाल्या आहेत. ह्या वरच्या सगळ्या त्यांच्या मूर्त्या बुक झालेल्या आहेत. सो तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला बाप्पाची मूर्ती घ्यायला ऑप्शन मिळतील भरपूर.
बघा बाल गणेश पण आहे. ज्यांना कोणाला छोटी मूर्ती हवी असेल तर ती पण इथे अवेलेबल आहे. आणि दागिने वगैरे प्रॉपर अगदी छान म्हणजे काम केलंय मूर्तीवर. एकही बाप्पाची मूर्ती अशी नाही वाटत आहे की जिवंत रूप असं वाटतंय. डोळ्यातून बाप्पा बोलतोय जणू. मस्तच आहे. ही बघा अजून एक आहे ती श्रीकृष्णाची मूर्ती छोटी, ती मगाशी आपण पाहिली ती त्याच्यापेक्षा मोठी आहे आणि त्यातलीच ही छोटी आहे. ही बघा, ही पण श्रीकृष्णाचाच अवतार आहे. छान आहे बघा, ह्याच्यावर मोर पिसारा फुलला आहे. ही बघा, ही बघा, ही छोटी मूर्ती आहे बाप्पाची. आणि ही तर सगळ्यात छोटी आहे. ही बघा, ही तर एकदम छोटीशी मूर्ती आहे. किती छान आहे बघा. ज्यांच्या घरी छोटा बाप्पा हवा असेल त्यांनी ही मूर्ती घ्या, मस्तच आहे. स्वराच्या हातात पण एक छोटीशी मूर्ती आहे,
किती क्यूट आहे बघा.
किती क्यूट आहे.
फ्रेंड्स, हे बघा खाली पण असं
हसमुख गणेश पण आहे. हा बघा, हा पण खूप छान आहे बघा.
फ्रेंड्स
यांच्याकडे पीओपीच्या पण आहेत, शाडूच्या पण आहेत मूर्त्या.
ते खालचे रॅक पण
हे सगळ्या मोठ्या मूर्त्या आहेत. किती ते किती फुटापर्यंत आहेत?
आपल्याकडे पंधरा इंच आहे, सहा इंच आहे, पाच इंच आहे, त्याच्या आपल्याकडे अडीच फुटापर्यंत मूर्ती आहे.
हां, अच्छा.
मागच्या वेळी पाच फुटापर्यंत
झूम करतो.
तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता, हे आहे कंटी आहे.
हां हां, देव देवबाप्पाची कंठी आहे ही. आणि कंठ्यांमध्ये पण ह्यांच्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या कंठ्या आहेत.
बघू शकता.
आता ह्याच्यात बघा पिंक कलर आहे, हा लॅव्हेंडर आहे, हा थोडा पिंकिश आहे आणि खूप प्रकारच्या छान छान कंठ्या आहेत बघा.
ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे तुम्ही आपल्या बाप्पाला कंठी पण इथेच घेऊ शकता.
हां,
कंठ्यांचे पण खूप छान ऑप्शन्स आहेत. हे बघा, ही किती छान आहे कंठी, पिंक कलरमध्ये खूप छान आहे. आणि ह्याच्यात ना वेगवेगळे कलरसुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही कंठी पण इथे घेऊ शकता. हा बघा,
हे बघा
हे बघा.
जे आपण इथे बघितलं.
हे वेगळे कलर आहेत त्याच्यात, ऑप्शन आहेत कलर. हे बघा, ही ग्रीन कलरची आहे आणि मोगरा ही पूर्ण व्हाईट आहे कंठी आणि ही येल्लो कलरची आहे. म्हणजे जसं आपला बाप्पा घेणार ना तसं तुम्ही कॉम्बिनेशनची कंठी पण घेऊ शकता ह्यांच्याकडे. हे बघा, तोरण पण अवेलेबल आहे जे स्वरा दाखवते तुम्हाला. खूप छान छान तोरणं पण आहेत. अजून पण तोरणं आहेत बघा आता जी नवीन आली आहेत पानांची.
पिंक कलर
सगळे हँडमेड आहेत.
हां,
हम्म.
हँडमेड आहे फ्रेंड.
हे बघा फ्रेंड्स, यांच्याकडे हँडमेड आहे. मला पण माहिती नव्हतं, आता ते जेव्हा बोलले तेव्हा कळलं की हे हँडमेड तोरण आहेत.
हँडमेड.
तर खरंच आपल्या मराठी उद्योजकांना आपण पुढे आणूया आणि आपण ग मराठी लोकांकडूनच गणपती घेऊया. जे आपलं गणपती बाप्पाचं रूप आहे ते आपण मराठी लोकांनीच आणलेलं आहे पुढे, तर त्यांनाच आपण प्रोत्साहन देऊया आणि त्यांच्याकडूनच घ्या अशी माझी विनंती आहे तुम्हाला. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि जे डोंबिवलीत राहत असतील त्यांनी खरंच या दुकानात व्हिजिट करा. खूप छान आहे आणि मस्त आहे, रिझनेबल रेट आहे त्यांचा, तर तुम्ही नक्की घ्या. हे बघ, हे दाखवा आधी.
हे लोटसच आहे.
हे होममेड सगळी तोरणं आहेत, त्यांनी घरी बनवली आहे.
होममेड तोरण आहे.
हां, हे बघा, ही लोटस डिझाईन आहे कमळाची आणि ही पानाची आहे. हे बघा, हा कपडा आहे, हे आपण वॉश करून परत यूज करू शकतो. हे बघा, यूज करू शकतो.
रियूज करू शकतो. एक्झॅक्टली.
हे बघा, बॉर्डर पण ही साडीची दिली आहे पैठणी आणि त्याची ही हिरवी पानं आहेत बघा. खण असतो ना, खणाची ही पानं आहेत. आणि हे बघा, ही लोटस परत एकदा शुभलाभ आणि लोटस, हे पण तोरण आपण वॉश करू शकतो, कपड्याचंच आहे.
Rewash.
हे बघा, रियूज करू शकतो वॉश करून, हे पण छान आहे. हे बघा, हे फुलांचं पण किती छान आहे तोरण. मणी आहेत, व्हाईट मोती आहेत आणि पिंक रोज आहे. ते असं पकड, हे काय पण छान आहे, हे मस्त आहे ना खणाचं.
Three बोल.
हे बघा, हे पण खूप छान आहे, मला पर्सनली खूप आवडलंय. येल्लो आहे बघा कलर आणि शुभलाभ आहे. येल्लो कलर छानच आहे हा. हे पण स्वस्तिकचं चिन्ह आहे. जी शुभचिन्ह आहेत आपली ती सगळी या तोरणात आहेत बघा. तर फ्रेंड्स, तुम्ही या आणि या शॉपला व्हिजिट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सो भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.